लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे घरामध्ये गणपती बाप्पा आणत असतात. सगळे गणपती बाप्पा मोरया म्हणून गणपतीची इथे स्थापना करणार असतात. अतिशय छान अशी मूर्ती त्यांनी आणलेली असते. आता इथे गणपती बसवतात तेव्हा आता आरती करायची असते, तेव्हा मानिनी इथे तर विक्रम बोलतो की आता आरतीचा मान कुणाला द्यायचा? तर इथे सगळेजण बघतात. तेव्हा आता मानिनी म्हणते, दरवर्षीप्रमाणे वसुंधराचा आरतीचा मान असतो, कारण की वसुंधरा घरातली मोठी असते. तेव्हा विक्रम म्हणतो, आता मात्र वसुंधराला हा मान मिळणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, दरवर्षीप्रमाणे. तर नंदिनी म्हणते, दरवर्षीप्रमाणे वसुंधरा आत्या या घरातल्या मोठ्या आहे, त्याच्यामुळे हा मान त्यांनाच मिळायला हवा. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते, अगं नंदिनी, तू बरी आहेस का? कसा हा मान त्यांना आपण देणार? कारण की त्यांनी हे सगळं केलं आहे, बाप्पाची आरती त्यांच्या हाताने नको आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते, ठीक आहे, खरंच मी सगळं हे केलं आहे, त्याच्यामुळे माझ्या हाताने बाप्पाची आरती नको आहे. तेव्हा इथे विक्रम पण म्हणतो, हो मानिनी, तुझं बरोबर आहे, कारण की ज्या हाताने एवढे पाप केलं आहे त्या हाताने गणपती बाप्पाचं स्थापना नको किंवा आरती पण नको, असे विक्रम आणि मानिनी दोघांचं म्हणणं असतं. पण इथे नंदिनी ऐकत नाही. नंदिनी म्हणते, आपण त्यांना माफ केलंच नाही, पण आपण त्यांचा मान त्यांनाच देऊया, कारण की त्या घरातल्या मोठ्या आहे आणि परंपरेप्रमाणे त्याच आतापर्यंत गणपतीची आरती करत आलेल्या आहे, त्याच्यामुळे आपण हा मान त्यांनाच देऊया, कारण की दरवर्षीप्रमाणे घरामध्ये आरती त्या मोठ्या असल्याकारणाने त्याच करत आलेल्या आहे आणि आत्ता पण आपण हा मान वसुंधरा आत्यालाच देऊया, कारण की या घराची ती परंपरा आहे. आणि म्हणून जाऊ द्या. तर देवबाप्पा आरती केल्याने देवबाप्पा त्यांच्यावरती त्यांच्या डोक्यात जरा प्रकाश तरी देईल. तेव्हा विक्रम आणि मानिनी म्हणतात, ठीक आहे. पण वसुंधरा म्हणते, मानिनी, तू खूप तुझा मोठेपणा दाखवला, पण मी ही आरती करणार नाही, कारण की या घरामध्ये मोठी सून काव्या आहे. काव्या आणि पार्थ हे दोघे जणी गणपती बाप्पाची आरती करतील. तेव्हा मानिनी बघत असते. तेव्हा वसुंधरा मात्र माफी मागते आणि म्हणते की मात्र इकडे रम्याला खूप राग येतो. रम्या म्हणते, तू काय करत आहे हे आणि तू हे का केलंस? पार्थला आणि त्या काव्याला आरतीला उभं केलं हे मी बघू शकत नाही, हे तुला माहिती आहे ना? तेव्हा वसुंधरा म्हणते, ही माझी चाल आहे आणि थेंबे थेंबे तळे साचे, असंच त्यांच्यामध्ये आपल्याला घुसावं लागणार आहे, कारण की हे असं जर चांगुलपणा दाखवला नाही तर आपल्याला ते घराच्या बाहेर केव्हाच काढतील. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, हा माझा नवीन प्लॅन आहे, करू दे त्यांना दोघांना आरती. आणि लवकरच वसुंधरा म्हणते की हे मी मुद्दामच केलेलं आहे, चल आता बाहेर जाऊया आरतीला. आता इथे काव्या आणि पार्थ दोघेही गणपती बाप्पाची आरती करत असतात. तर इतके काव्या आरती करत असते आणि आरती करता करता काव्याचा पार्थचा धक्का इथे काव्याला लागतो आणि दोघांच्याही मनामध्ये एक मैत्रीचं नातं निर्माण होतं. काव्या आश्चर्याने पार्थकडे बघत असते, कारण की काव्याच्या मनामध्ये पार्थविषयी मैत्रीची भावना निर्माण झालेली असते आणि दोघेजणे आरती करत असतात. आरती करता करताच एकमेकांकडे बघत असतात. आता इथे नंदिनी सुद्धा सगळेजण आरतीत मग्न असतात आणि मग आता सगळे विचारतात की जीवा कुठे आहे? तर नंदिनी म्हणते मूषक केव्हाच गायब झालेले आहे. तर जीवा इथे आनंद निवासला गणपतीची मूर्ती आणण्यासाठी आलेला असतो आणि वाजत गाजत जीवा आनंद निवासमध्ये गणपतीची मूर्ती घेऊन येतो. नंदिनी म्हणते हे काय न सांगता तिथे आरती टाकून तुम्ही लगेच निघून आलात. तेव्हा जीवा म्हणतो हे गणपती मुहूर्तावर आणायचा होता आणि तुझी ती त्या घरामध्ये पहिली गणेशोत्सव होता आणि तू तिथे आरतीला असणं गरजेचं होतं, त्यामुळे मी इकडे आलो होतो. यांचा रेखाताईंचा फोन आला की गणपती मुहूर्तावर आणायचा आहे, त्यामुळे तू तिथे होती म्हणून मी लवकर आलो आणि गणपती बाप्पाला घेऊन आलो. तेव्हा आता इथे रेखाताई म्हणते ताई तू आता रागवू नकोस, त्यांनी वेळेवर येऊन आपले गणपती वेळेवर मुहूर्तावर आणला आहे. पण इथे नंदिनी म्हणते पण मला मी आले असते ना, मला सांगायचं ना. आता मात्र तर सगळेजण म्हणतात दादा खूप चांगले आहे, दादा वेळेवर आले म्हणून आपला गणपती मुहूर्तावर येऊ शकला आहे. आता मात्र इथे नंदिनी गणपतीला ओवाळणार असे, पण जेव्हा बोलतो की नंदिनी गणपतीला ओवाळणार नाही, सगळेजण चकित होतात. सगळेजण म्हणतात का? नंदिनी म्हणते का नाही ओवाळायचं? तेव्हा आता इथे रेखाताई म्हणते अरे प्रत्येक वर्षी नंदिनीच गणपतीला ओवाळीत आलेली आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो नाही, आता गणपतीला नंदिनी आतमध्ये घेऊन येणार आणि मी नंदिनीला ओवाळणार. तेव्हा आता नंदिनीला खूप आश्चर्य वाटत असतं. तेव्हा सगळेजण म्हणतात की पण असं नसतं, परंपरा आहे की पुरुष गणपतीला घरात घेऊन येतो आणि बाईच गणपतीला ओवाळते. पण आता इथे जीवा बोलतो की ज्या बाईने, ज्या स्त्रीने एवढं मोठं आनंद निवास, एवढी मोठी संस्था उभारली आहे तर तिलाच मान मिळायला हवा. आता नंदिनी गणपती बाप्पाला घेऊन येणार आतमध्ये. तेव्हा आता इथे नंदिनी खूप खुश असते, कारण की जीवाचे विचार नंदिनीला खूप आवडत असतात. आता जीवा नंदिनीचे इथे पाय धुवून स्वागत करतो आणि गणपती बाप्पाला ओवाळून गणपती बाप्पाचे आगमन ते आनंद निवासमध्ये करत असतात. तर नंदिनीला जीवाबद्दल खूप कुतूहल आणि खूप छान वाटत असतं. तर इथे नंदिनी जीवाने गणपतीला ओवाळलेला आहे आणि स्वागत करत आनंद निवासमध्ये गणपतीची स्थापना ते जोडीने करत आहे आणि इथे मग आनंद निवासमध्ये गणपतीची आरती करतात. मात्र इकडे काव्या गणपतीच्या तिथे फोटो काढत असते आणि मग पार्थी तिथे येतो. तेव्हा काव्या बोलते की देशमुख माझा एक फोटो काढा ना गणपतीसोबत.
तेव्हा पार्थ म्हणतो, फोटो काढण्याची परमिशन घेतली आहे का? काव्या म्हणते, कुणाची परमिशन घ्यायची आहे? तेव्हा पार्थ म्हणतो की गणपती बाप्पाची परमिशन घेतली आहे का? त्याला आवडेल का तुम्ही त्यांच्याबरोबर फोटो काढलेला? तेव्हा आता नंदिनीला राग येतो. नंदिनी म्हणते, आता अजिबात काढू नका तुम्ही माझा फोटो, मी माझ्याच हाताने सेल्फी घेईल. तेव्हा पार्थ म्हणतो, सेल्फीमध्ये तुमचाच चेहरा मोठा दिसेल आणि गणपती बाप्पा छोटा दिसेल, ते चांगलं वाटेल का? तेव्हा आता इथे काव्या म्हणते, अजिबात काढायचा नाही फोटो. पण इथे पार्थ म्हणतो की ते आम्ही माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढतो. आणि मग इथे पार्थ मात्र काव्याचा त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढत असतो. आता तितक्यात इथे वकील येतात आणि मग त्या आल्याच्यानंतर पार्थला खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे नंदिनी आणि जीवा यांचाही वकील तेथे आलेला असतो. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही इथे, तेव्हा वकील ते फोटो दाखवतात की मला इन्व्हिटेशन आलं होतं गणपतीच्या आरतीसाठी या म्हणून, आणि जीवाकडून नकळत ते त्यांच्या मोबाईलवर गेलेलं असतं. आता ते गणपतीच्या तिथे दर्शन घेतात. इकडे पण वकील आलेले असतात. तेव्हा काव्या आणि पार्थ खूप गोंधळून गेलेले असतात. तेव्हा ते म्हणतात की आधी तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्या ना मॅडम. आणि मग ते गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. तेव्हा वकील म्हणतात की तुमच्या नात्यामध्ये गोडवा यायला लागला आहे, तुम्ही एकमेकांच्या तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे ना ते मी ओळखलेलं आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की काव्याला वाटतं की आता मी जर यांच्यासमोर जर खरं बोलले तर यांना वाटेल की देशमुखांना वाटेल की खरंच काव्याच्या मनात माझ्याविषयी काहीतरी आहे. तेव्हा आता मॅडम म्हणतात की तुम्ही डिवोर्स फाईल करून एक महिना झालेला आहे आणि आता तुमच्या ते लक्षात देखील आलेलं नाही. तेव्हा काव्या म्हणते, हो लक्षात होतं आमच्या. आणि मग इथे काव्या आणि पार्थ मॅडमला सांगत असतात की आमच्या लक्षात होतं आमच्या. तेव्हा मॅडम म्हणतात की एक महिना होऊन गेलेला आहे तरी देखील तुम्ही इतके संसारात रमलेले आहात का तुम्हाला लक्षही राहिलं नाही की एक महिना झालेला आहे डिवोर्स फाईल करून. आता तुम्ही खरंच जर तुमच्यामध्ये असंच नातं सुरू राहिलं ना तर तुमचा डिवोर्स होणार नाही. खरंच तुमचा संसार व्हावा असंच मला वाटतं. आणि मग इथे काव्या आणि पार्थ एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा काव्या म्हणते, आता तर कुठे आमच्यामध्ये मैत्री, मला देशमुखांबद्दल मैत्री वाटत आहे. आता पुढील भागामध्ये हे डिवोर्सचं प्रकरण सगळ्यांना माहीत होईल का?